दरवर्षीप्रमाणे मोरया फाउंडेशनच्या माध्यमातून गौरी Ganpati सजावट स्पर्धेत अनेक महिलांनी यावर्षी सहभाग घेतला. महिलांना मोटिवेशन मिळावं तसेच महिलांना त्यांनी केलेल्या या गौरी Ganpati सजावटीचं एक प्रोत्साहन मिळावं यासाठी माजी नगरसेविका सौ स्नेहल केतन खोरे यांच्या माध्यमातून शहरात गणेशोत्सव काळात ज्येष्ठ गौरींच्या आगमनासाठी विविध स्पर्धांचे आयोजन केले जाते. यावर्षी झालेल्या स्पर्धेमध्ये महिलांनी आकर्षक सजावटी तर केल्याच, त्यासोबतच एक सामाजिक संदेश देण्याचाही प्रयत्न केला. ऑनलाईनच्या आजच्या या जगामध्ये परीक्षकांसह थेट महिलांच्या घरी जाऊन गौराई देखाव्यांचे परीक्षण करण्याचे वेगळेपण जपण्याचा प्रयत्न मोरया फाउंडेशनच्या महिला टीमने केल्याचा या ठिकाणी अभिमानाने सांगावे वाटते. यंदाच्या स्पर्धेमध्ये तसं बघायला गेलं तर सगळेच देखावे आकर्षक होते, परंतु स्वतःच्या हाताने घरी तयार केलेला 12 ज्योतिर्लिंगांचा मनमोहक देखावा तर जेजुरीची प्रतिकृती असलेल्या गौरी सजावटीने सर्वांचे लक्ष वेधले होते. या स्पर्धेसाठी ज्या स्पर्धकांनी भाग घेतला त्या सर्वांचे तर मनापासून आपण कौतुक केलेच, परंतु या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळाला सौ स्वप्नाली निलेश झिरंगे यांचा, तर द्वितीय क्रमांक मिळाला मनीषा रामेश्वर रोडे यांचा, तृतीय क्रमांक मिळाला रेणुका राजेश राऊत यांना, तर चतुर्थ क्रमांक युक्ती शुभम चोथवे यांना मिळाला. या सर्व स्पर्धेचं परीक्षण लिटिल बर्ड स्कूलच्या मुख्याध्यापिका वसुंधरा गदिया यांनी पाहिलं, तर मोरया फाउंडेशनच्या सर्व महिला भगिनींनी या स्पर्धेचे उत्तम नियोजन केले. माजी नगरसेविका सौ स्नेहल केतन खोरे यांच्या माध्यमातून दरवर्षी हळदी कुंकू समारंभ असेल किंवा महिलांसाठी विविध स्पर्धा घेण्याचा उपक्रम हा गेल्या 9 वर्षापासून सुरू आहे. या सर्व स्पर्धांमुळे महिलांना प्रोत्साहन तर मिळतेच, परंतु त्यांच्या कलागुणांना वाव देणारे व्यासपीठ मोरया फाउंडेशनने दिल्यामुळे स्नेहल खोरेंसह त्यांच्या सहकारी भगिनींचे सर्वजणांकडून कौतुक केले जात आहे.